हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या गुढीपाडवा स्पेशल व्लॉगमध्ये. आज आहे गुढीपाडवा आणि सगळ्यांना गुढीपाडव्याच्या मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवीन मराठी वर्ष तुम्हा सगळ्यांना सुखासमाधानात आणि आनंदात जावो. तर इकडे सकाळी सकाळी माझी गुढीपाडव्यासाठीची तयारी सुरू आहे. देवाची भांडी इकडे मी स्वच्छ करून घेत आहे. या नवीन घरी शिफ्ट होऊन साधारण आम्हाला तीन वर्ष झालेली आहेत, पण पहिल्यांदाच यावर्षी आम्ही इकडे गुढीपाडवा साजरा करणार आहोत. मुलांच्या एक्झाम चालू असल्यामुळे आम्हाला यावेळेस गावी जाता आलं नाही, त्यामुळे यावर्षी पहिल्यांदाच नवीन घरी गुढी उभारण्याचा योग आलेला आहे. खरं तर गुढीपाडव्या दिवशी बरेच जणांकडे पुरणपोळीचा बेत असतो, तसं आमच्याही घरी पुरणपोळीचाच बेत असतो, पण मुलं मनापासून पुरणपोळी खात नाहीत. मग म्हटलं यावर्षी छोले भटुरेंचा बेत करावा. आजच्या व्हिडिओमध्ये मी जी छोले भटुऱ्यांची रेसिपी दाखवलेली आहे ती अगदी युनिक आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे गुढी उभारण्याची माझी सर्व तयारी करून झालेली आहे. आणि अशा पद्धतीने नवीन घरी तीन वर्षानंतर पहिल्यांदाच आम्ही गुढीपाडवा साजरा केलेला आहे. गुढी उभारल्यानंतर घरातल्या देवांची सुद्धा पूजा करून झालेली आहे. आता वळूयात आपल्या रेसिपींकडे. इकडे मी छोले रात्रभर पाण्यात भिजवून ठेवलेले आहेत. आता हे छोले स्वच्छ धुवून आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. छोले शिजण्यासाठी लागेल एवढे पाणी, थोडेसे खडे मसाले आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. खडे मसाल्यांमध्ये मी दोन ते तीन तमालपत्र, चार पाच लवंग, चार पाच मिरे, दोन वेलची आणि थोडीशी दालचिनी घातलेली आहे. छोले व्यवस्थित शिजण्यासाठी कुकरला आपण याच्या चार शिट्ट्या करून घेणार आहोत. जोपर्यंत छोले शिजत आहे तोपर्यंत आपण भटुऱ्यासाठीचं पीठ तयार करून घेणार आहोत. भटुरे हे आपण नेहमी मैद्याचेच बनवतो, पण आजच्या भटुऱ्यांमध्ये मी गव्हाचं पीठसुद्धा वापरलेलं आहे.
सुरुवातीला एक वाटी मैदा चाळून घ्यायचा आहे, त्यामध्येच एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे, पाव वाटी बारीक रवा घालायचा आहे, एक छोटा चमचा मीठ घालायचा आहे, एक छोटा चमचा साखर घालायची आहे आणि पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे. त्याचबरोबर पाव वाटी दही घालायचं आहे. घट्ट दही आणि थोडंसं आंबट दही मी इकडे वापरलेलं आहे. सुरुवातीला हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. या प्रमाणात बनवलेले भटुरे अजिबात तेलकट होत नाही, त्याबरोबर तेलात टाकल्या टाकल्या टम्म असे फुगतात. आता या मिश्रणात थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि आपण चपातीला ज्याप्रमाणे कणिक मळतो त्याप्रमाणे ही कणिक मळून घ्यायची आहे. आजचं जे भटुऱ्याचं प्रमाण सांगितलेलं आहे तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा नक्की भटुरे ट्राय करा. हे भटुरे अगदी सॉफ्ट असे तयार होतात. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ असं हे कणिक मळायचं नाही, अगदी चपातीला मळतो त्याप्रमाणेच हे कणिक मळून घ्यायचं आहे. कणिक व्यवस्थित मळून झाल्यानंतर त्यावरती आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं मळून कणिक आपल्याला साधारण अर्धा तास मुरत ठेवायची आहे. छोले भटुऱ्यांसोबतच आज मी एका झटपट मटर भाताची सुद्धा रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात दहा ते बारा लसूण पाकळ्या, दोन छोट्या साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत, एक इंच आल्याचा तुकडा टेचून घालायचा आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर मी याच्यामध्ये घालणार आहे. आणि हे सर्व आपल्याला मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे. भातासाठी लागणारं इकडे वाटण आपलं तयार झालेलं आहे. भात बनवण्यासाठी इकडे मी एक वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ आपल्याला दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुवून झालेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूयात. गॅसवर एका पातेल्यात तेल गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे, तमालपत्र घालायचे आहेत आणि तयार केलेलं वाटण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण परतून घेणार आहोत. वाटण परतून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये वाटाणे घालून घेणार आहोत. लगेचच याच्यामध्ये बिर्याणी मसाला, थोडासा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे सर्व छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर साधारण दोन ते तीन चमचे आपल्याला याच्यामध्ये दही घालायचं आहे. दह्याला तेल सुटेपर्यंत हे मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. मस्तपैकी दह्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये दोन वाटी पाणी घालून घेणार आहोत. तर इकडे वाटण घालून झाल्यानंतर मिक्सरचे जे भांडं होतं त्याच्यामध्येच मी पाणी घातलेलं होतं, त्यामुळे सुरुवातीचं जे पाणी आहे ते ग्रीन कलरचं आहे. आता या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत इकडे आपण छोलेच्या भाजीची तयारी करून घेऊयात. तर चार शिट्ट्या झाल्यानंतर छोले जे आहेत ते छानपैकी शिजलेले आहेत. आता या भाजीसाठी लागणारं वाटण आपण तयार करून घेऊयात. इकडे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये साधारण तीन छोट्या साईजचे कांदे चिरून घातलेले आहेत. आता सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. एक इंच आलं टेचून घालायचं आहे. या वाटणामध्येच आपल्याला सात ते आठ काजू घालायचे आहेत आणि कोथिंबीर जी आहे ती धुवून घालायची आहे. थोडंसं पाणी घालून आपण याचं वाटण तयार करून घेणार आहोत. छोलेच्या भाजीसाठी लागणारं वाटण आपलं इकडे तयार झालेलं आहे. भातासाठी आपण जे पाणी उकळायला ठेवलं होतं त्यालाही आता छान उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये धुवून ठेवलेला तांदूळ घालायचा आहे. तांदूळ घालून झाल्यानंतर भातामध्ये अगदी थोडंसं पाणी शिल्लक राहील अशा पद्धतीने भाताचं मिश्रण तयार झालं पाहिजे. तोपर्यंत गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची आहे. आता इकडे तुम्ही बघू शकता भातामध्ये अगदी थोडंसं पाणी शिल्लक आहे. आता गॅसवरती आपण एक तवा ठेवणार आहोत आणि त्यावरती हे भाताचं पातेलं ठेवून द्यायचं आहे आणि त्यावरती झाकण ठेवून पाच मिनिटं मोठ्या गॅसवर आणि दहा मिनिटं बारीक गॅसवर भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. भात आपला शिजत आहे तोपर्यंत आपण छोलेच्या भाजीला फोडणी देऊन घेणार आहोत. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला काश्मीरी मिर्च पावडर आणि तिखटवाली मिरची पावडर घालून घ्यायची आहे. काश्मीरी मिर्च पावडर ही ऑप्शनल आहे, पण त्यामुळे आपल्या भाजीला छान रंग येतो, त्यामुळे इकडे मी ती वापरलेली आहे. आता छोलेसाठी तयार केलेलं वाटण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे वाटण तेल सुटेपर्यंत आपण छान परतून घेणार आहोत. वाटण आपलं तयार होत आहे तोपर्यंत याच मिश्रणात घालण्यासाठी टोमॅटोची पेस्ट आपण करून घेणार आहोत. त्यासाठी इकडे मी साधारण दोन ते तीन टोमॅटो छोट्या साईजचे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. परतत असलेल्या वाटणाला छान तेल सुटल्यानंतर तयार केलेली टोमॅटोची पेस्ट आपण याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. टोमॅटोची पेस्ट घालून झाल्यानंतर हे सर्व व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे.
वाटण आपलं परतून होत आहे तोपर्यंत इकडे मी शिजवलेल्या छोल्यांपैकी काही छोले घेतलेले आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण याची एक बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ही पेस्ट आपण नंतर वापरणार आहोत. आता परतत असलेल्या वाटणामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छोले मसाला घालून घ्यायचा आहे. वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे. इकडे आपल्या वाटणाला तेल सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी कसुरी मेथी घालून घेणार आहोत. वाटणाला मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये शिजवून ठेवलेले छोले घालून घेणार आहोत. त्याचबरोबर थोडेसे जे छोले आपण मिक्सरला बारीक केलेले होते ते सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. हे जे छोलेचं वाटण आपण केलेलं आहे यामुळे आपल्या भाजीला छान घट्टसरपणा येतो. त्याचबरोबर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पाणी आपल्याला इकडे घालून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून बारीक गॅसवर दहा ते पंधरा मिनिटं भाजीला छान वाफ काढून घ्यायची आहे. आपली भाजी होतीये तोपर्यंत आता आपण भटुरे करून घेऊयात. साधारण अर्धा तास झालेला आहे आणि भटुऱ्याचं पीठ जे आहे ते छान मुरलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. तर भटुरे जे आहेत ते आपल्याला खूप जास्त पातळ लाटायचे नाही, थोडेसे जाडसरच लाटायचे आहेत. त्यामुळे गोळे घेताना सुद्धा थोडेसे मोठेच गोळे घ्या. गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता एक एक करून आपण भटुरे लाटून घेऊयात. भटुरे लाटताना खूप जास्त पातळ न लाटता थोडेसे जाडसरच भटुरे लाटायचे आहेत. कडकडीत गरम झालेल्या तेलामध्ये भटुरे आपण छान तळून घ्यायचे आहेत. तेलामध्ये टाकल्यावर झाऱ्याच्या साहाय्याने असे प्रेस करायचे आहे, त्यामुळे भटुरे जे आहेत ते छान फुलतात. भटुरे तळताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने मस्त असे टम्म भटुरे फुलतात. अशाच पद्धतीने सर्व भटुरे मी तयार करून घेणार आहे. इकडे साधारण पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आपला जो वाटाणा भात होता तो सुद्धा तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करून दहा मिनिटं पुन्हा एकदा आपण हा झाकून ठेवणार आहोत. साधारण पंधरा मिनिटांनंतर छोलेची भाजीसुद्धा आपली तयार झालेली आहे. वरून आता छान हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे आणि खाण्यासाठी तयार आहे आपली छोलेची चमचमीत भाजी.
गुढीपाडव्याचा स्पेशल मेनू तयार झालेला आहे. भटुरे तळण्याआधी थोडेफार पापडसुद्धा मी तळलेले होते. त्याचबरोबर गोडामध्ये आहे आज श्रीखंड, छोले भटुरे, वाटाणा भात, पापड आणि श्रीखंड. असा होता आजचा गुढीपाडव्याचा बेत. तुम्हाला आजच्या रेसिपीज कशा वाटल्या हे कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.